लाडकी बहीण योजना बाबतीमध्ये अजितदादांनी काल सभागृहामध्ये सांगितलेलं आहे, कुठल्याही योजना बंद केलेल्या नाहीत. बहीण योजना आता 1500 रुपये सुरू आहेत आणि अजितदादांनी सांगितलं राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही 2100 रुपये देऊ. वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्र हे देशात पहिल्या नंबरचं राज्य आहे. आमचा GDP number 1 आहे, स्टॉक आहोत आम्ही, FDIमध्ये 1 आहोत. आमच्याकडे 10 लाख कोटीचे इन्फ्रा प्रोजेक्ट आज सुरू आहेत. राष्ट्रामध्ये इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर येते. महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट आहे. आमच्याकडे चांगलं पोटेन्शियल आहे. आज नवीन नवीन आम्ही एअर कनेक्टिव्हिटी करतोय. दुसरं एअरपोर्ट नव्या मुंबईत होत आहे, तिसरं वनला होत आहे, वाढवणचा पोर्ट होतोय. त्याचबरोबर रेल कनेक्टिव्हिटी, एअर कनेक्टिव्हिटी बरोबर रोड कनेक्टिव्हिटी या आणि पोर्ट कनेक्टिव्हिटीवर आम्ही भर दिलाय. त्यामुळे एवढ्या मोठ्या राज्यामध्ये प्रोजेक्ट सुरू आहेत, इन्फ्रा प्रोजेक्ट, मेट्रोचं प्रकल्प सुरू आहेत. त्यामुळे अर्थव्यवस्था जी आमची मजबूत होणारच आहे आणि नीती आयोगाच्या म्हणण्याप्रमाणे $1 ट्रिलियन तर पुण्याची नाही, $1.5 ट्रिलियन फक्त मुंबई MMRमध्ये पोटेन्शियल आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या आमचं सरकार पण आलंय, लँडस्लाईड मॅन्डेट पण मिळाले. त्यामुळे आम्ही जे बोललेलो आहे, जे ज्या घोषणा आहेत या आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आणि राज्याची अर्थव्यवस्था देखील लवकरच सुधरेल आणि स्थिती निर्माण होईल मजबूत आणि लाडक्या बहिणींना देखील जे आम्ही बोललो 2100 रुपये ते देखील मिळतील.